सगळ्यांना जय शिवराय. अ, प्रज्वल भैया आणि मयुरताईला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून अ, शुभेच्छा देतो. अ, तब्येती खराब असल्यामुळं मला अ, लग्नाला येता नाही आलं. कोणी नाराज होऊ नका. तिकडं आल्याच्या नंतर ताईला आणि भैयाला भेटून आपण अ, पुन्हा घरी जाऊन शुभेच्छा देऊ. या आनंदाच्या मंगलप्रसंगी तुम्हाला एक महत्त्वाची अ, सगळ्यांना आठवण करून देतो. आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं आहे. सगळ्यांनी मुंबईला चला. अ, पुन्हा एकदा या शुभविवाह प्रसंगी ताईला आणि भैयाला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांना जय शिवराय. अ, प्रज्वल भैया आणि मयुरताईला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून अ, शुभेच्छा देतो. अ, तब्येती खराब असल्यामुळं मला अ, लग्नाला येता नाही आलं. कोणी नाराज होऊ नका. तिकडं आल्याच्या नंतर ताईला आणि भैयाला भेटून आपण अ, पुन्हा घरी जाऊन शुभेच्छा देऊ. या आनंदाच्या मंगलप्रसंगी तुम्हाला एक महत्त्वाची अ, सगळ्यांना आठवण करून देतो. आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं आहे. सगळ्यांनी मुंबईला चला. अ, पुन्हा एकदा या शुभविवाह प्रसंगी ताईला आणि भैयाला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.